अवैध दारू विक्रीला रोख बसवण्यासाठी उत्पादन शुल्क विभागात पुरुष अधिकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे महिला वर्गही तितक्याच क्षमतेने कर्तव्य बजावताना दिसत असून ठाणे उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयात आता महिला अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी स्वतंत्र हिरकणी कक्ष निर्माण केला आहे. चांगल्या सोयीसुविधा असणाऱ्या कक्षात महिलांना आधार ठरणार आहे. राज्यातील सार्वजनिक शैक्षणिक संस्था, कार्यालय किंवा कंपन्या जेथे महिला मोठ्या संख्येने काम करतात अशा ठिकाणी हिरकणी कक्ष निर्माण करण्याचे आदेश राज्य शासनाने दिले आहेत. त्यामुळे सरकारी, निमसरकारी कार्यालय, बसस्टँड इत्यादी परिसरात हिरकणी कक्ष स्थापन झाला आहे. आता ठाणे उत्पादन शुल्क विभागाने महिला कर्मचाऱ्यांची सुसज्ज हिरकणी कक्ष तयार केला असल्याची माहिती विभागाचे जिल्हा अधीक्षक डॉ. निलेश सांगडे यांनी दिली आहे. विभागीय कार्यालयाच्या पहिल्या मजल्यावरती हिरकणी कक्ष असून यामध्ये महिलांना आवश्यक सोयीसुविधा दिल्या जाणार आहेत. स्तनदा माता, गरोदर महिला, 6 वर्षाखालील मुले आणि त्यांच्या मातांना याचा उपयोग होणार आहे.
अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क ठाणे कार्यालयामध्ये आम्ही हिरकणी कक्ष स्थापन केलेला आहे. या विभागामध्ये, या कार्यालयामध्ये काम करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्या समस्या आणि अडचणी याचा आम्ही विचार करून हिरकणी कक्षाची स्थापना केलेली आहे. महिलांना ज्या पद्धतीने शासकीय कामकाजाच्या ठिकाणी असणाऱ्या सोयीसुविधा आणि त्यांच्या वैयक्तिक अडचणी या सगळ्या गोष्टींचा विचार करून एक हिरकणी कक्ष स्थापन करण्यात यावा असं मला प्रकर्षाने जाणवलं. त्या अनुषंगाने आम्ही हिरकणी कक्षाची स्थापना केली. या कार्यालयाच्या अधीनस्थ काम करणाऱ्या सर्व महिला अधिकारी व कर्मचारी आहेत या हिरकणी कक्षाचा लाभ घेत आहेत आणि त्याच्यापासून त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. त्यांच्या दैनंदिन वैयक्तिक अडीअडचणी, वैयक्तिक त्यांच्या गरजा या हिरकणी कक्षाच्या माध्यमातून परिपूर्ण होत आहेत आणि हिरकणी कक्ष हा अतिशय सुसज्ज आणि अद्ययावत पद्धतीने आम्ही तयार केलेला असून त्याचा आमच्या कार्यालयातील सर्व महिला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना फायदा होत आहे.